शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर भाजीपाला मार्केट भाजीपाला बाजारभाव एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार. बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लॉवरच्या आवकेत थोडीशी वाढ पाहायला मिळाली. मार्केट बंद असल्या कारणाने आज आवकेत वाढ पाहायला मिळाली. आवकेत वाढ होऊन बाजारभावात मात्र घट पाहायला मिळते. बीटची आवक मार्केटमध्ये जेमतेम पाहायला मिळते. मक्याची आवक मार्केटमध्ये आज प्रचंड वाढल्याचे पाहायला मिळाले. कोबीची आवक मार्केटमध्ये आज थोडीशी घटल्याचे पाहायला मिळा मिळाले, परंतु कोबी बाजारभावात मंदीच पाहायला मिळते. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळते. बाजारभाव समाधानकारक पाहायला मिळतात. चला तर इतर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे असतात. याची सर्व शेतकरी बांधवांनी दखल घ्यावी. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचरचे लाईव्ह बाजारभाव समजले जातील. मार्केट प्रत्येक शनिवारी बंद राहते. मार्केट दुपारी बारा नंतर चालू होते. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी.
म्हणले पापड्या पापडी सातशे ते साडेसातशे रुपये दहा किलो पापडी.
गवार तीनशे चारशे पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो गवार. गवारचे बाजारभाव समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळतात. आवक जेमतेम पाहायला मिळते मार्केटमध्ये. सफेद चवळी दोनशे रुपये दहा किलो. सफेद चवळी दोनशे रुपये दहा किलो. अवकेत थोडीशी वाढ पाहायला मिळते आज. दुधी बाजारभावात तेजी पाहायला मिळते. दोनशे ते तीनशे रुपये दहा किलो सुपर दुधीच्या बाजारभाव निघतात.
ते ज्वेलर काय म्हणले?
एकशे पन्नास रुपये ते दोनशे रुपये मिडियम क्वालिटी निघतात.
ते काय म्हणले तुझे?
ज्वेलरी मिरची पाचशे रुपये दहा किलो. ज्वेलरी मिरची पाचशे रुपये दहा किलो. भेंडी दोनशे दोनशे पन्नास ते दोनशे ऐंशी रुपये दहा किलो भेंडी. भेंडी बाजारभाव समाधानकारक. हिरवी काकडी शंभर ते एकशे वीस रुपये दहा किलो. हिरवी काकडी अवघ्यात थोडीशी वाढ पाहायला मिळते.
काकड्या काय दहा बारा सफेद.
शंभर ते एकशे वीस रुपये. जी फोर मिरची तीनशे पन्नास चारशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो जी फोर मिरची. हिरवी चवळी एकशे ऐंशी दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो हिरवी चवळी. आवक अवकेत थोडी वाढ. बीन्स फरशी चारशे पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो बीन्स फरशी अवकेत घट. वांगी एकशे पन्नास दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो गावठी वांगे हिरवे वांगे.
सफेद काकडी शंभर ते एकशे वीस रुपये दहा किलो सफेद काकडी, आवक जेमतेम. वाटाणा सहाशे सातशे ते सातशे पन्नास रुपये दहा किलो वाटाणा. मका बाजारभावात आज मोठी घट पाहायला मिळाली. सुपर व्ही आय पी मका असतील तर शंभर एकशे दहा रुपये दहा किलो. मीडियम क्वालिटी मका असेल तर सत्तर ऐंशी रुपये नव्वद रुपये दहा किलो. हलक्या मका असतील तर चार रुपये पाच रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये दहा किलो या दरम्यान मकेचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. अवकेमध्ये अचानक वाढ झाल्याने बाजारभावात घट झाल्याचे पाहायला मिळते.
कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर फ्लावर बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेत थोडीशी वाढ झाल्याचे पाहायला मिळते. आवकेत वाढ होऊन आज बाजारभाव मोठ्या प्रमाणात घसरल्याचे पाहायला मिळतात. आज सकाळपासून पाऊस असल्याकारणाने फ्लावर ओल्या फ्लावर आल्यामुळे मा बाजारभाव मोठ्या प्रमाणात घसरल्याचे पाहायला मिळतात. जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के फ्लावरची वक्कल मार्केटमध्ये भिजलेली असल्यामुळे बाजारभावात घट झाल्याचे समजले जाते. आजचा बाजारभावाचा आढावा घेतला तर आज super V I P flower असतील तर नव्वद शंभर रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही आय पी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी फ्लावर असेल तर सत्तर ऐंशी रुपये दहा किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या फ्लावर असेल तर पन्नास रुपये साठ रुपये दहा किलो. बदला फ्लावर दहा रुपये वीस रुपये दहा किलो या दरम्यान आजचे फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. जी कोरडी वक्कल असेल ती वक्कल चांगल्या भावात विकलेली गेलेली आहेत. ओले माल कमी भावात विकलेले आहेत. धन्यवाद. फ्लावर साठ रुपये दहा किलो, साठ रुपये दहा किलो the flower Dhaval variety साठ रुपये दहा किलो. फ्लावर साठ रुपये दहा किलो, साठ नव्याण्णव व्हरायटी साठ रुपये दहा किलो. फ्लावर एकसष्ट रुपये दहा किलो, एकसष्ट रुपये दहा किलो. फ्लावर धवल व्हरायटी चाळीस रुपये दहा किलो, धवल व्हरायटी चाळीस रुपये दहा किलो. फ्लावर एकशे एक रुपये दहा किलो, एकशे एक रुपये दहा किलो फ्लावर सुपर फ्लावर आहे. फ्लावर पन्नास रुपये दहा किलो. फ्लावर पंचेचाळीस रुपये दहा किलो, पंचेचाळीस रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर साठ रुपये दहा किलो, साठ रुपये दहा किलो फ्लावर.
फ्लावर एकाहत्तर रुपये दहा किलो, एकाहत्तर रुपये दहा किलो फ्लावर.
कोबीमध्ये एक किलो दीड किलो साईज असेल तर वीस रुपये तीस रुपये दहा किलो बाजारभाव निघतात.
कोबी तीस रुपये दहा किलो, तीस रुपये दहा किलो कोबी. एक किलो साईज आहे, तीस किलो, तीस रुपये दहा किलो, एक किलो साईज.
मीडियम साईज असेल तर चाळीस ते पन्नास रुपये दहा किलो प्रमाणे बाजारभाव निघतात. लहान साईज पाचशे सहाशे ग्रॅम साईज असेल तर पंचावन्न रुपये साठ रुपये बाजारभाव निघतात. कोबीमध्ये मोठ्या साईजचे माल जास्त पाहायला मिळतात. लहान साईज कोबी मार्केटमध्ये एक दहा टक्के माल येत आहे. मोठ्या साईजमध्ये जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के माल मोठ्या साईजमध्ये येतात. मोठ्या साईजमध्ये कोबीला डिमांड फार कमी आहे, मागणी फार कमी आहे.
बीट बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा जर आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये जेमतेम पाहायला मिळाली. बाजारभाव मात्र घसरल्याचेच पाहायला मिळतात. ओले माल मार्केटमध्ये जास्त असल्यामुळे बाजारभाव घसरल्याचे पाहायला मिळते. आज मार्केटमध्ये super V I P bit असतील तर, सुकलेले बीट असतील तर एकशे पन्नास, एकशे साठ रुपये, एकशे सत्तर रुपये दहा किलो सुकलेले बीट. सुकलेले बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळते. सुपर बीटमध्ये मीडियम क्वालिटी बीट असतील तर शंभर, एकशे वीस रुपये, तीस रुपये दहा किलो. ओल्या बीट शंभर, एकशे वीस, एकशे तीस रुपये दहा किलो. या दरम्यान मीडियम क्वालिटी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. गोळा बीट असेल तर शंभर रुपये, एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपये दहा किलो. या दरम्यान गोळा बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटी बीट असतील तर ऐंशी, नव्वद, शंभर रुपये दहा किलो. बदला बीट, भुगी बीट वीस रुपये, तीस रुपये दहा किलो. या दरम्यान आजचे बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. ओल्या बीट असल्यामुळे बाजारभाव कमी निघाल्याचे पाहायला मिळते. पावसा पाऊस असेपर्यंत शेतकरी बांधवांना विनंती आहे की बीट सुकवून आणत चला. लहान लहान वक्कल आणा मार्केटमध्ये, सुकवून आणत चला. धन्यवाद. बीट शंभर रुपये दहा किलो, शंभर रुपये दहा किलो बीट. गोळा बीट शंभर रुपये दहा किलो, शंभर रुपये दहा किलो गोळा बीट. बीट सत्तर रुपये दहा किलो, सत्तर रुपये दहा किलो बीट.
वो अच्छे है लेकिन वो.
बदला बीट पन्नास रुपये दहा किलो, बदला बीट पन्नास रुपये दहा किलो. बीट एकशे दहा रुपये दहा किलो, एकशे दहा रुपये दहा किलो बीट.